कामगार हितकारणी सभेचा, कामगार हितकारणी सभेचा, कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. लढेंगे, लढेंगे.
एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
अरे कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कामगार हितकारणी सभेचा, कामगार हितकारणी सभेचा.
जय हो, जय हो.
काय तुमच्या मागण्या आहेत?
आम्ही महाराष्ट्र जीवन प्राधिकरणामध्ये जवळजवळ आम्ही चौतीस वर्षे देखभाल दुरुस्तीचं काम करतोय. दोन हजार एकोणीसला आम्ही जेव्हा उपोषणाला बसलो होतो त्यावेळी आमची मागणी एकच होती की आम्हाला जलसेवकप्रमाणे पगार हवा आहे आणि आम्हाला शासनामध्ये सामावून घेणे. की आजपर्यंत दोन हजार तेवीसला आम्ही पुन्हा उपोषणाला बसलो. त्यावेळी शासकीय पदाधिकारी जे आहेत देशपांडे मॅडम, त्यांना निवेदन दिलं. त्यांनी सांगितलं तुम्हाला एका वर्षामध्ये आम्ही तुम्हाला शंभर टक्के जलसेवक म्हणून आम्ही पदा पद देऊ आणि सामान घेऊ. पण अद्यापपर्यंत त्यांनी कुठलीही गोष्ट पूर्ण केलेली नाही, म्हणून आम्ही तो उपोषण स्थगित केला. त्यानंतर आता आठ जुलै दोन हजार चोवीसला आम्ही पुन्हा बसलोय आणि आमच्या मागण्या ठामपणे त्याच आहेत की आम्हाला जलसेवकप्रमाणे पगार मिळावा किंवा चतुर्थश्रेणीप्रमाणे आम्हाला पगार मिळावा. कारण आम्ही जे एकोणीसशे नव्वदपासून या M J P आस्थापनामध्ये आम्ही काम करतोय देखभाल दुरुस्तीचं, जवळजवळ पन्नास लोका पन्नास लाख लोकांना या शहरी भागामध्ये आम्ही पाणी पुरवठा करतो आणि यांच्या जलवाहिन्या पूर्णपणे जीर्ण झालेल्या आहेत. चाळीस वर्षे जुन्या पुराण्या लाईनी आहेत, त्या आम्ही कशा तरी दुरुस्त करून जनतेला वाशी ते पनवेल त्या महानगरपालिका, सिडको, जैनपुरी या चार ठिकाणी आम्ही लोकांना पाणी पुरवठा करतो. तर अद्यापपर्यंत आम्हाला शासकीय सुविधा कुठली दे देण्यात येत नाही. यासाठी आम्ही पुन्हा आज उपोषणाला बसलोय. उपोषणाच्या मागण्या आम्हाला ज्या आहेत, जलसेवकांना पगार मिळावा आणि त्या उपोषणात त्यांनी मागण्या पूर्ण नाही केल्या तर आम्ही सामूहिक सगळे मिळून आम्ही आत्मदहन करणार आहोत.